आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव येथील जयराम स्वामी विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज वडगाव येथे विद्यालयाच्या पटांगणात गडकिल्ले प्रदर्शन असा एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांच्या मध्ये इतिहासाबद्दल आवड निर्माण व्हावी तसेच किल्ल्यांची माहिती, त्यांचे संवर्धन व त्यांच्या कलागुणांना सादरीकरणाची संधी मिळावी यासाठी प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रदर्शनात मातीपासून बनविलेल्या महाराष्ट्रातील काही निवडक गडकिल्ल्यांची प्रतिकृती तसेच ऐतिहासिक वास्तू व माहिती विद्यार्थ्यांनी उपस्थितांना दिली. या प्रदर्शनात जंजिश, राजगड, भूषणगड, सिंहगड, विशाळगड, सज्जनगड, लोटगड, प्रतापगड, तोरणा, नळदुर्ग, अजिंक्यतारा, पन्हाळा, रायगड, विजयदुर्ग, शिवनेरी, देवगिरी, पुरंदर आदी किल्ले इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी किल्ले बनवले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री जे. बी. घारगे, पर्यवेक्षक माननीय श्री एस. के. पुजारी तसेच शिक्षक Mahamuni madam, Shri S. T. Gharge, Awade sir, Shri S. A. Jadhav, Gore sir, Shri Lahore sir, Shri A. A. Shinde sir, Shri Pawar sir, Shri Sushma Gharge madam, Shri T. P. Shinde sir, Shri Kendre sir, Shri Adsule sir, Shri Godse sir, Shirkule madam, Shri Shirkule sir, Jagdade madam, Shri Gholap sir, Shri Mane sir, Shri Dagade sir, Mane madam, Mulani sir, Pisal madam, Bhosale madam, M. S. Gharge sir, Pawshe sir, Appa Jadhav, Shri Satish Kokate, Shri Sunil Kundap sir, Shri Kharade sir, Anil Gharge, Shri Satish Ramugade यांचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी जयवंतराव भगवानराव घारगे, प्राचार्य, जयराम स्वामी विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज वडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या शाळेचं नाव घेतलं की एक उपक्रमशील शाळा म्हणून सर्व दूर प्रचलित आहे. यावर्षी आम्ही गणेशोत्सवानिमित्त दुर्ग प्रदर्शन ही संकल्पना राबवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये काही महत्त्वाचे जे किल्ले आहेत, या महत्त्वाच्या किल्ल्यांची माहिती घेऊन ती विद्यार्थ्यांना देऊन आपल्या शाळेच्या मैदानावरती किल्ले साकारलेले आहेत आणि या किल्ल्यांचं प्रदर्शन आज होत आहे. मागच्या वर्षी आम्ही सण समारंभ याची माहितीसुद्धा सर्व मुलांना दिली होती आणि त्या पद्धतीचा उपक्रम राबवला होता. शाळेमध्ये दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा ह्या होतच असतात. यावर्षी विशेष म्हणून दुर्ग प्रदर्शन हे आम्ही साकारलेलं आहे आणि खूप मोठ्या संख्येनं विद्यार्थी त्यामध्ये भाग घेत आहेत आणि त्याचा आनंद लुटत आहेत आणि माहिती मिळवत आहेत. आजूबाजूच्या सर्वांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा शाळेला भेट देऊन या दुर्ग प्रदर्शनाची माहिती घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी पर्यवेक्षक सुनील कमलाकर पुजारी, जयराम स्वामी विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज वडगाव. आज या ठिकाणी आमच्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये दुर्ग प्रदर्शनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी विविध उपक्रमांचं आयोजन करत असतो.
गतवर्षी आम्ही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विविध सण आणि उत्सव यांचा एक उपक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला होता. वेगवेगळे सण आपल्या देशामध्ये साजरे केले जातात आणि या सणांचं महत्त्व विद्यार्थ्यांना कळावं, ते मुलांच्या अंगी रुजावं, यासाठी आम्ही विविध सण त्याचं डेमॉन्स्ट्रेशन या ठिकाणी सादरीकरण केलेलं गेलेलं होतं. आम्हाला पालकांचा तसंच विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसादही लाभलेला होता. यावर्षी आमच्या विद्यालयाचे प्राचार्य जे. बी. घारगे सर यांच्या संकल्पनेमधून आम्ही महाराष्ट्रातील विविध दुर्ग आणि त्यांच्या प्रतिकृतींचं प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर ही सुरुवातीला आम्हाला ही संकल्पना कशी अस्तित्वात येईल असा एक प्रश्न पडलेला होता, परंतु प्राचार्यांचा हुरूप आणि आमच्या त्याचबरोबर शिक्षकांचा देखील हुरूप आणि विद्यार्थ्यांचा तर त्याच्यापेक्षा जास्त हुरूप आम्हाला दिसून आला. अगदी अल्प कालावधीमध्ये, अगदी 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही हे दुर्ग उभारणीचं काम केलेलं आहे. गेले 2-3 दिवस आमचे विद्यार्थी या ठिकाणी हे दुर्ग उभारणीचं काम करताय. याचे विशेष असं आहे, हा केवळ दुर्ग नाही तर त्या दुर्गांची माहिती असणारे आम्ही काही फ्लेक्स या ठिकाणी उभे केलेले आहे की आमच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामधील शिवरायांनी उभे केलेले दुर्ग कोणते आहेत, त्याचं काय महत्त्व आहे हे कळावं, किंबहुना त्यांच्या पालकांच्या पर्यंत ही माहिती जावी आणि इतिहासाविषयी, छत्रपती शिवरायांच्या विषयीचा एक जाज्वल्य अशा प्रकारचा अभिमान त्यांच्यामध्ये निर्माण व्हावा. आज आपण स्वातंत्र्य उपभोगत आहोत, परंतु या स्वातंत्र्यासाठी आपल्यासाठी या पूर्वजांनी किंवा छत्रपती शिवरायांनी काय त्याग केलेला आहे, अगोदरच्या व्यक्तींनी काय त्याग केलेला आहे हे आपल्याला कळावं, हा एक हेतू याच्या पाठीमागं असलेला दिसून येतो. आता तुम्ही पाहाल या ठिकाणी की प्रत्येक वर्गाला आम्ही एक दुर्ग दिलेला आहे किंवा किल्ला दिलेला आहे, त्याची माहिती त्यांनी संकलित केलेली आहे विद्यार्थ्यांनी आणि त्याची एक मातीची त्याचबरोबर विविध वस्तूंचा वापर करून या ठिकाणी किल्ल्यांची रचना या विद्यार्थ्यांनी अतिशय सुबकपणे केलेली आहे. आता या ठिकाणी विशेषतः आम्ही 3D प्रिंटचा वापर केलेला आहे की हा 3D प्रिंटमध्ये किल्ला कसा दिसतो आणि त्याची प्रतिकृती या ठिकाणी बनवण्याचा विद्यार्थ्यांनी खूप चांगला अशा प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. आणि 2-3 दिवस झाले ही मुलं अतिशय तन्मयतेनं, एकाग्रतेने हे सगळं काम करतायत. इतिहासाविषयीची माहिती पुस्तकामधून मिळवत आहेत. किल्ला कसा होता, या किल्ल्याचा ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे, तिथल्या शौर्यगाथा काय आहे, याची माहिती या विद्यार्थ्यांना त्यामुळं झालेली आहे. आणि हे विद्यार्थी अतिशय उत्स्फूर्तपणे काम करताना तुम्हाला दिसतील. इथे एक तुम्हाला नमुना म्हणून देवगिरीचा किल्ला पाहायला भेटेल. आता देवगिरीचा किल्ला हा तसा अवघड असणारा किल्ला आहे, कारण याच्या भोवती तुम्ही पाहाल तर खंदक आहे आणि या खंदकामध्ये पाणी असायचे आणि त्याच्यामधून किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी त्या ठिकाणी दुसरा कोणताही मार्ग नव्हता. अगदी हुबेहूब अशा प्रकारची ही प्रतिकृती या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न आमच्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. असे तुम्हाला 17 किल्ले या ठिकाणी पाहायला मिळतील. मी सगळ्यांना विनंती करेन, पालकांना विनंती करेन की आपण या विद्यार्थ्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करण्यासाठी, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी आपण या ठिकाणी आवर्जून या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि विद्यार्थ्यांचं कौतुक करावं असं मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करेन.
गडांचा राजा राजगड. आदिलशहाच्या ताब्यात असणारा मुरुमदेवाचा डोंगर शिवाजी महाराजांनी आपल्या ताब्यात घेऊन त्या त्या डोंगरावर आपल्या मनासारखे काम करून, बांधकाम करून त्या गडाचे नाव राजगड असे ठेवले. राजगड असे ठेवले. 27 वर्षे शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा कारभार राजगडावर केला. राजगडाच्या उत्तरेला पद्मावती व पूर्वेला सुवेळा आणि नैऋत्येला संजीवनी माची अशा तीन माच्या आहेत. राजगडावर एक बालेकिल्ला आहे. त्या बालेकिल्ल्यावर खुद्द शिवाजी महाराज आपल्या कुटुंबासोबत राहत असत. असा हा राजगड किल्ला सहावी बसल्या मुलामुलींनी मिळून बनवलेला आहे.
आदिलशहाच्या ताब्यात असणारा मुरुमदेवाचा डोंगर शिवाजी महाराजांनी घेतला व त्या किल्ल्याचे बांधकाम मनाप्रमाणे केले व त्या किल्ल्याला नाव दिले किल्ला राजगड. राजगडाला स्वराज्याची राजधानी बनवून शिवाजी महाराजांनी 27 वर्षे स्वराज्याची राजकारभार चालवला. अशा या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार राजगड आजही तेवढाच बुलंद बुलंद आहे. या शिवकालीन एक महत्वाचा डोंगरी किल्ला महाराष्ट्रातील पुणे पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात वेल्हे गावातील आग्नेय दिशेला 16 किलोमीटरवर व समुद्रपटापासून 1322 मीटर उंचीवर आहे. पायथ्यापासून उंची किल्ल्याची 700 मीटर आहे, 600 मीटर आहे. किल्ल्यावर जाण्याचे दोन प्रमुख मार्ग आहेत. पहिला मार्ग पाली मार्ग व दुसरा मार्ग गुंजवणी गुंजवणी दरवाजा. पाली मार्ग हा मुख्य महामार्ग असून तो रुंद व पायऱ्यांचा आहे व किल्ल्यावर उत्तरेला पद्मावती माची, पूर्वेला सुवेळा माची व संजीवनी माची आहे. या अशा खुद्द शिवाजी महाराज व त्यांच्या कुटुंबासह शिवाजी महाराज या किल्ल्या बाले किल्ल्यावर राहिले आहेत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.